जबरदस्त कुस्ती लागते. सिद्धेश बाबर हा चाफळचा पैलवान आहे. शिवछत्रपती कुस्ती संकुलन सुपण्याला सराव करतो आणि सोपान लोहार हा मावशीचा पैलवान आहे. हे मावशीच ना, विजय गाडगे वस्तादांचा तो पट्टा आहे. एक मधल्या गटातली टॉपची कुस्ती. हे इकडे बघा.
स्वर्गीय पहलवान सुरेश शिंदे यांचा पुतण्या का तो कुस्तीतला जादूगर आहे. त्यानं सुद्धा त्याच्या गावात
सुरुवातीपासून आक्रमक कुस्ती होणार. महाराष्ट्रातली एक मधल्या गटातली टॉपची कुस्ती मैदानात लागलेली आहे. सोपान लोहारची तब्येत तुम्ही बघू शकता.
आणि
वा वा वा, नाव त्याचं गौरवराज मैदानात काय बरोबर आला.
टाळी वाजवून स्वागत करा.
कुस्ती केली आणि इंद्रिय तत्परेशाचे अभिमानाने गौरवले. धन्यवाद. असा गौरवराज माळी
जबरदस्त सलामीला.
ओम महाजनवरती.
दुहेरी पटाची पकड, कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न, पण कुस्ती म्हणजे कुस्ती. आक्रमक.
मावशीचे वस्ताद, पाटण तालुक्यातील एक ज्येष्ठ आणि न्यू मोतीबाग तालमीचे श्रेष्ठ पैलवान दिनकरराव धामानकर अप्पांचे आगमन होते.
ए, आता जाते बाया.
कुस्ती गुणावरती रुद्र बनकर आणि ओम शिंदे कुस्ती गुणावरती.
प्रशांत दादा.
पुन्हा आक्रमक.
प्रशांत दादा. कुस्ती मल्लविद्या महासंघाचे पाटण तालुका अध्यक्ष दिनकरराव धामणकर आप्पा आणि क्रांती कुंडलचे वस्ताद सुनील मोहिते उर्फ लाला भाव.
आत बोलवा, आल की आत बोलवा.
हा आकाश.
आत येऊन जावा म्हणा.
सोपान जाधव कुंडेकर आपल्याला देखील विनंती, आपण देखील पुढे यावं.
मैदानात.
निखिल पवार सासुरे आपल्याला विनंती, आपण पुढे यावं. इंद्रिय तर्फे आपल्याला विनंती, आपण देखील पुढे यावं. विनंती आपल्याला.
मावशीला
ट्रॅक्टरवाले, रोटरवाले, रोटरवाला मागायला.
बाळसिद्ध आणि खंडोआई देवीच्या यात्रेला
मार्कल भुवनेश्वर शिरवडेकर आपल्याला विनंती, आपण देखील पुढे या.
जगन्नाथ गायकवाड, आपण गेट वरती चला. जगन्नाथ गायकवाड. हा बघा, एक ऐतिहासिक मैदान मी आल्या आल्या सांगितलंय, अनेक वर्षांची परंपरा असणारं मैदान.
पुन्हा कब्जा घेतला. जबरदस्त
मैदान.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धेश बाबर.
प्रेक्षणीय कुस्ती करून सिद्धेश बाबर.
महाराष्ट्राच्या प्रसादाला पाटलाचा पट्टा.
प्रसाद पाटील यांचा पट्टा विजय झाला.
विजय झालेला नोंद घ्या.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. खरंच चांगला
इकडे गुणावरती कुस्ती लागलेला गुण घेण्याचा आटोकाट प्रयत्न.
सिद्धेश.
ओम शिंदे आणि रुद्र बनकरचा.
सरळ करा की ट्रॉफी सरळ.
गुण घेण्याचा आटोकाट प्रयत्न. पाठीमागं.